गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी 21 मोदक बनवावे लागतात ना. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असाल गणपती बाप्पाच्या आगमनाचा. तर आज आहे गणपती बाप्पांचं पूजन. तर तुम्हाला आमच्या गावामध्ये गणपती पूजन कसं केलं जातं ते ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मग आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर चला आता आपण जाऊया आमचे शेजारी प्रितेश भाऊ आणि इकडे आमचे भाऊजी आहेत सतीश भाऊजी. साईराम. काय सुरुवात झाली की नाही?
झाली झाली, सुरुवात झाली.
झाली ना. चला इकडे सुरुवात झालेली आहे
भरपूर घे.
आणि इकडे भटजीचं काम प्रितेश भाई करतोय. हा, टोपी नाही घातली, टोपी मेन.
आरती करा.
ही खालची घडी ना गणपती बाप्पाच्या पाटाखालची.
गणपती बाप्पाच्या पाटावरची घडी.
बरं झालं ना दुर्वा.
एवढं एवढं नाही ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हे बघा गणपती बाप्पा बसण्याच्या अगोदरचं तुम्हाला लुक दाखवतो डेकोरेशनचं. हे बघा साधा आणि एकदम सिंपल.
घडी बराबर ठेवली ना.
आता गणपती बाप्पाच्या पूजेसाठी इकडे भरलेलं आहे सूप. तर गणपती पूजनसाठी काय काय साहित्य लागतं ते सगळं साहित्य ह्या सूपामध्ये घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जे जे साहित्य लागतं ते सगळं सूपामध्ये घेतलेलं आहे. इकडे आहे हार आणि हे बघा, आणि ही आहे पिंजर आणि इकडे आहे हळद. तर आता गणपती बाप्पाच्या पूजनाची तयारी होते चालू.
वा बुवा वा, हे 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 आणि ये. अरे वा, एकदम दणकणीत, एकदम खणखणीत वाजते. तर आरतीसाठी आणि भजनासाठी ढोलकी गावी कामाला येते, म्हणून यावर्षी नवीन ढोलकी घेऊन आलेली आहे सध्या. आणि ही गणपती बाप्पासाठी कंटी घेतलेली आहे, मस्त आहे ना, व्हाईटमध्ये एकदम मस्त शोभेल.
आज ऑफिस चालू है क्या? आज छुट्टी था ना महावीर जयंती, तो आप आए क्या? हाँ ठीक है. नहीं नहीं, बाद में देखो. हाँ.
आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत रोशन भावाच्या घरी आणि रोशन भावाची इकडे गणपती बाप्पाच्या पूजेची तयारी चालू आहे आणि गणपती बाप्पा आपल्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत.
दुसरी काय अजून हेच नाही आहे.
पूजेला केली वाटतं सुरुवात,
पूजेला सुरुवात केली आता.
म्हणजे आता सुरुवात केली.
हा.
आणि सगळे भक्तजन आपापल्या परीने गणपती बाप्पाची पूजा करत असतात. हा असा साधा आणि सिंपल असा डेकोरेशन बनवलेला आहे.
करोमी लावतो. मधल्या ओम प्राणाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणाय स्वाहा. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी. पुन्हा एकदा वाटेवरती पाणी कर.
उत्तर पोषण समर्पयामी. मुख प्रक्षालन समर्पयामी. हस्त प्रक्षालन समर्पयामी. आता उजव्या हातात पाणी हे आणि 3 वेळा हे कर, पाणी सोड. तांबूल सुवर्ण पुष्प समर्पयामी. फुले काय ठेव बाजूला इथंच. गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. ठीक आहे.
आणि ह्या वर्षी भटजींच्या भूमिकेमध्ये तुम्हाला रोशन दिसतोय आणि गेली 3 वर्षापासून स्वतःच भटजी बनतोय.
आव्हानार्थ अक्षतां समर्पयामि. आसनार्थ अक्षता समर्पयामि. हा.
आणि मंडळी इकडे गणपती बाप्पासाठी मोदक बनवायला सुरुवात झालेली आहे. इकडे आजीबाई बसलेली आहे. कसे आहेस?
बरे आहे.
बरी आहे. इकडे वहिनी आहेत आणि इकडे रुई आहे. रुई, तू काय बनवते? मोदक. चला, वहिनीने पहिला मोदक बनवलेला आहे. इकडे मोदकासाठी हे काय बनवलंय त्याला
सारण.
चो नारळाचा,
सारंग पण बोलतात. आणि आजी काय, तू काय बोललीस?
चव.
नारळाचा चो.
नारळाचा चोख. आणि तुम्ही काय बोलताय?
सारण.
सारंग. हे तुमच्याकडे सारंग बोलतात.
हम्म.
बघा, प्रत्येकाकडे अलग अलग अशी नावं आहेत. वहिनींचं माहेरघर आहे श्रीवर्धनमध्ये, दिव्याघरमध्ये.
मी झाला.
हा, या या या, तुमचीच कमी आहे.
घ्या उंची नाही घ्या.
चला, आता सगळी मंडळी बसलेली आहे मोदक करण्यासाठी.
सासला मोठी.
आता पटापट कामं होतील. किती बनवायला लागतात वहिनी?
21.
एकवी.
21 ना?
21 मोदक.
म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी 21 मोदक बनवायला लागतात ना? हे बघा, आईने इकडे शेंग बनवलेली आहे. उकडी शेंग पण बनवणार ना?
हम्म.
हा. या बोला बोलून घ्या.
आणि इकडे आजी आणि मामी, तुम्ही काय बनवताय?
आम्ही शेंगा.
शेंगा ना?
हा.
म्हणजे उकळ्या शेंगा पण बनवणार आणि मोदक.
हा.
अच्छा. आणि ही तिकडे 3 माणसं मला वाटतं मोदक बनवत आहेत. रुई, तुम्ही तिघं जण मोदक की तुम्ही पण शेंगा बनवताय?
मोदक मोदक.
मोदकच ना? साच्याने एकदम मस्त बनतात ना?
हम्म.
कोणी शांग बनवली
हं?
ते पण लहान.
हा बघा, झाला दुसरा मोदक तयार.
मला खोबवता येत नाही.
मी खोबऱ्याला टाकायचं.
तुला तेवढा.
थांबा, मी येता बनवून.
चला, आजीबाई आणि मामी कशा शेंगा बनवतात त्या बघूया. आणि आई, तू काय बनवतेस? तू पण शेंग बनवतेस?
शेंगच बनवते.
मी मना बनवताना नाही, मी खोरा करून देता
अच्छा, खोरा करून देते.
एकदम माई कोणी सांगितलं ना.
हा.
नाही साचा.
हा, एकच साचा.
बनवताना नाही सांगत डायरेक्ट.
हे बघा, आजीने असा पिठाचा उंडा करून वाटीसारखा बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये
हा.
सारण.
हे सारण टाकण्यात येईल आणि मग अशा प्रकारे ही उकडी शेंग बनवली जाईल. जेवढं पाहिजे तेवढंच त्याच्यामध्ये टाकलं जातं.
लहान कोब या ताट.
ते फाटत तर.
हा बघ, एक ताट आहे. हा बघ.
हा सर्व काय आहे पण साईडलाच ठेवा. त्याच्यात नका.
याला पहिला तेल लावून घेतलं ना.
हा, तेल लावलंय.
हे साच्याने जरा बरे पडतात ना बनवायला.
हा.
साच्यामुळे डायरेक्ट पीठ टाकलं.
पीठ टाकायचं.
गणपती बाप्पाला 21 मोदकांचा नैवेद्य वाढण्यात आलेला आहे.
लाईट बंद झाली.
मंडळी, आता आमच्या दुपारच्या जेवणाची सुरुवात झालेली आहे आणि आमची सगळी मंडळी श्रावणचा उपवास सोडण्यासाठी बसलेले आहेत. हे मोदक वगैरे जास्त खा, ऐकू नका, मोदक जास्त खा, मोदक बनवलेले आहेत.
या मोदक खाल्लाय.
आणि हे बघा इकडे, हे मोदक पाहिजे तर आवर्जून आवाज द्या. संस्कार
मला दोन दे ना भावाजी.
आईच्या गावात, चल घे दोन पाहिजे दोन, पण संस्कारला पहिले द्या. चॉकलेट बॉय, हा शंकर बॉय.
शंकरबाय. दोन मोदक घे.
चला उपास सोडूया आणि नंतर मग जेवणाला सुरुवात करूया. आज स्पेशल मोदक, चण्याची भाजी, इकडे कोबीची भाजी, राईस, पापड. तर मित्रांनो आज गणपती बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत आणि गणपती पूजन झालेलं आहे. तर तुम्हाला अशाच आता पुढे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.